अमित शहा यांना जयंत पाटलांचं सणसणीत उत्तर. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा यांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे. या दौऱ्यात अमित शहा यांची जळगावात जाहीर सभा झाली. या सभेत त्यांनी खासदार शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघाती टीका केली. महाराष्ट्राची जनता शरद पवारांना मागील 50 वर्षापासून सहन करत आहे, अशी टीका शहा यांनी केली होती. त्यांच्या याच टीकेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. महाराष्ट्राने शरद पवारांना कायमच साथ दिली, त्यांना सहन करण्याचा प्रश्नच येत नाही, असे जयंत पाटील म्हणाले. पाटील पुढे म्हणाले, 50 वर्ष महाराष्ट्राला शरद पवार यांचे एक स्वप्न, एक तरुण शून्यातून जग निर्माण करणारा ते इथेपर्यंतचा त्यांचा प्रवास महाराष्ट्राने पाहिलेला आहे. महाराष्ट्राने त्यांना कायमच साथ दिली, सहन करण्याचा कधी प्रश्नच उद्भवला नाही. त्यांनी महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन राजकारण केलं, म्हणून आज त्यांना शरद पवार म्हणतात. देशाचे कृषीमंत्री असताना शरद पवार यांनी केलेले काम, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतानाचे त्यांचे काम, किल्लारी येथे झालेल्या भूकंपानंतर शरद पवार यांनी जे काम केलं ते महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. महाराष्ट्रात सर्वात मोठी ताकद शरद पवारांची आहे, प्रतिमा मोठी आहे, महाराष्ट्रात त्यांनाच मानतो, त्यामुळे अशा गोष्टी होणे स्वाभाविक आहे, असंही जयंत पाटील म्हणाले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.